नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा नव्याने अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला आणि एकूणच अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला बाष्प तयार होत आहे, जे भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये किंवा एकूणच भारतामध्ये प्रभाव टाकू शकतं. पूर्व भारतामध्ये एक WD सरकून गेला आहे आणि राजस्थानच्या दरम्यान एक नव्याने WD सरकतो आहे. कालच्या तुलनेत आज महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती कमी होती, परंतु उद्यापासून महाराष्ट्रात आणि खास करून ओरिसा, छत्तीसगड, झारखंड आणि पूर्व मध्य प्रदेश या काही भागाबरोबरच विदर्भात देखील ढगाळ परिस्थिती, हलक्या पावसाची शक्यता वाढणार आहे. सध्या महाराष्ट्रासहित थोडा छत्तीसगड आणि ओरिसा, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक या काही राज्यांच्या भागात उष्णतेची लाट आहे. आपण बघतो ती उष्णतेची लाट पुढे 1-2 दिवस अजून कायम राहण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. मात्र साधारणपणे 22 तारखेपासून किंवा 21 तारखेपासून उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कमी होऊन थोडं पावसाळी वातावरण पूर्व भारतात निर्माण होत आहे आणि साधारण उत्तर भारतातून गेलेला WD आणि पूर्व भारतात तयार होत असलेल्या पावसाळी वातावरणामुळे थोडी उष्णतामान घटण्याची शक्यता दरम्यानच्या काळात आहे. मात्र 25 तारखेनंतर पुन्हा हे उष्णतामान वाढणार आहे. साधारण 26 तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा 40 पार तापमान होणार आहे आणि नवीन उष्णतेची लाट महाराष्ट्रात तयार होईल. जर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी राहिलं तर उष्णतेचा कहर महाराष्ट्रामध्ये होईल. त्यामुळे मी सातत्याने सांगायचा प्रयत्न करतो, उन्हाळी पाऊस कमी पडणं ही एक धोक्याची घंटा आहे. GFS मॉडेलनुसार सध्या भारतामध्ये तसं पावसाळी प्रमाण कमी झालेलं आहे, मात्र 20 तारखेपासून हे प्रमाण वाढायला सुरुवात होईल. उत्तर भारत, दक्षिण भारताच्या टोकांना देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होईल आणि मध्य भारतामध्ये देखील एक अँटी सर्क्युलेशन बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला असल्यामुळे एक सर्क्युलेशन ओरिसावर तर दुसरं गुजरातवर असल्यामुळे एकूणच या संपूर्ण वेगवेगळ्या सिस्टममुळे मध्य भारतावर वारे कोरडे आणि बाष्पयुक्त वारे एकत्र येतील आणि पर्यायाने इथे पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. या पावसाळी परिस्थितीमध्ये उत्तर भारत, पूर्व भारत, मध्य भारत असं वातावरण वाढत जाण्याची शक्यता आहे.
जवळपास अर्ध्या भारताच्या भागामध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती आपल्याला साधारण 21-22ला दिसते. मात्र आपण या ठिकाणी बघतो पश्चिम भारत, उत्तर भारताचा पश्चिमी भाग आणि मध्य भारताचा पश्चिमी भाग या ठिकाणी पाऊस नसेल, परंतु पूर्व भागात पाऊस असणार आहे. आपण बघतो बिहार, झारखंड, पूर्वेकडील सर्व राज्य, ओरिसा, छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, रायलसीमा या सर्व राज्यांमध्ये गारपिटीसह पाऊस होण्याची शक्यता आहे. साधारण 19, 20, 21, 22 आणि 23 तारखेच्या दरम्यान विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात गारपिटीसह वादळी पाऊस होऊ शकतो असा एक प्राथमिक अंदाज आहे. आणि याचा प्रभाव हा नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळच्या काही भागात असू शकतो आणि लातूर, नांदेडच्या काही भागात असू शकतो असा एक अंदाज आहे. सोलापूरच्या आजूबाजूने देखील ढगाळ परिस्थिती, हलका पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. 24 तारखेला याचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. 25 तारखेला आपण बघतो की याचा प्रभाव बऱ्यापैकी कमी झालेला असेल, मात्र थोडं दक्षिण भारतात विरळ वातावरण राहील. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पुन्हा एक चक्राकार स्थिती जरी निर्माण होत असली तरी तिचा फार प्रभाव तयार होणार नाही. मात्र उत्तर भारतात पुन्हा नव्याने WD सक्रिय होऊ शकतो. 27 तारखेला पुन्हा प्रभावी अशा प्रकारची बर्फवृष्टी ही उत्तर भारतात होणार आहे. केरळच्या दरम्यान पावसाळी वातावरण राहणार आहे. बंगालच्या उपसागरात असलेली एक चक्राकार स्थिती पुन्हा विरुद्ध दिशेने सरकण्याची शक्यता आहे. दरम्यान विरळ अशा प्रकारची ढगाळ परिस्थिती 28 तारखेच्या दरम्यान दक्षिण भारताच्या आणि पूर्व भारताच्या काही भागात असू शकते. उत्तर भारतात 27-28ला नवीन WD असणार आहे. हा लांबचा अंदाज जरी असला तरी देखील मार्चचा शेवट देखील फारसा समाधानकारक पावसाचा किंवा विशेष पावसाचा नाही. 19 तारखेला वातावरण बदलायला सुरुवात होईल, मात्र प्रत्यक्षात फारसा प्रभाव तयार झालेला नसेल. आपण बघतो की पूर्व मध्य प्रदेश, उत्तर छत्तीसगड आणि उत्तर ओरिसा किंवा झारखंड या काही भागात ढगाळ वातावरण व्हायला सुरुवात होणार आहे. आपण 21 तारखेला बघतो की विदर्भाच्या पूर्व भागामध्ये आणि छत्तीसगड, ओरिसा, झारखंड, पूर्व मध्य प्रदेश या भागात पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. इथे गारपिटीसह पाऊस होणार आहे. 22 तारखेलाही पूर्व विदर्भाच्या काही भागात आणि अगदी पश्चिम बंगाल, ओरिसा, झारखंड, छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश, केरळ, तामिळनाडू या राज्यांमध्ये जोरदार परिस्थिती पावसाची असणार आहे आणि पूर्व भारतामध्ये देखील अनेक राज्यांमध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह गारपिटीसह पाऊस होणार आहे. काही ठिकाणी उत्तरेकडील अतिउत्तरेकडील राज्यांमध्ये, पूर्वेच्या अतिउत्तरेकडील राज्यांमध्ये बर्फवृष्टी देखील होऊ शकते. 23 तारखेलाही पूर्व भारतात बऱ्यापैकी वातावरण राहणार आहे. दक्षिण भारतातही त्याचा किनारपट्टी भागात प्रभाव असेल. 24 तारखेपासून मात्र याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. उद्यापासून महाराष्ट्राच्या काही भागामध्ये हवेचा दाब कमी होणार आहे. हा हवेचा दाब सातत्याने कमी राहिल्यामुळे विदर्भाच्या दिशेने काही पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. परंतु एकूणच या मॉडेलने सुरुवातीपासून म्हणजे अगदी मार्चच्या सुरुवातीला, त्यानंतर आत्ता मध्यंतरी महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पाऊस होईल असा अंदाज सुरुवातीला दिला होता. नंतर हा अंदाज बदलत गेला. महाराष्ट्रात काही भागात ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते, त्यामुळे हलका शिडकावा काही भागात वादळी स्वरूपात होऊ शकतो. तीच परिस्थिती थोड्याफार फरकाने 20 तारखेला असेल. 21 तारखेला विदर्भाच्या आजूबाजूने थोडं ढगाळ वातावरण, पावसाची परिस्थिती असू शकते. आपण या ठिकाणी बघतो की 21 तारखेला उशिरा गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या काही भागात पावसास अनुकूल स्थिती आहे आणि ही पावसाळी स्थिती साधारण 22 तारखेलाही असण्याची शक्यता आहे. त्यामुळे चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागात गारपीट होऊ शकते. अगदी ती यवतमाळ, वर्धापर्यंतही असू शकते. त्यामुळे थोडं वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार होऊ शकतं. या पलीकडे या वातावरणाचा महाराष्ट्रात फारसा प्रभाव पडेल असं वाटत नाही, कारण 23-24 तारखेला याचा प्रभाव कमी होणार आहे आणि नंतर पुन्हा एकदा उष्णतामान महाराष्ट्रात वाढायला सुरुवात होईल. त्यामुळे साधारण 23 तारखेपर्यंतच हे वातावरण आहे. पुढे या वातावरणाचा प्रभाव कमी होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.